काँग्रेस पक्षाच्या शिर्डी शहराध्यक्षावर प्राणघातक हल्ला झाल्याची घटना मंगळवार दिनांक दोन जानेवारी रोजी घडली आहे. संगमनेर तालुक्यातील आश्वी गावात झालेल्या शरद पवार यांच्या कार्यक्रमानंतर परतत असताना लोणी गावात हा हल्ला झालाय. या घटनेने अहमदनगर जिल्ह्यात एकच खळबळ उडाली. काँग्रेसचे शिर्डी शहराध्यक्ष सचिन चौगुले हे आश्वी येथील शरद पवार यांच्या कार्यक्रमावरून घरी परतत असताना लोणी गावात काही जणांनी अचानक गाडीसमोर येत त्यांच्यावर प्राणघातक हल्ला केला. या हल्ल्यात सचिन चौगुले आणि त्यांच्यासोबत असलेले सुरेश आरणे हे दोघे जखमी झाले आहेत. हल्ल्यानंतर दोघांनाही संगमनेर तालुक्यातील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. या हल्ल्यानंतर काँग्रेस नेते बाळासाहेब थोरात यांनी चौगुले यांची रुग्णालयात जाऊन जखमींची भेट घेतली. यावेळी रुग्णालयाबाहेर मोठी गर्दी जमली होती. ही घटना म्हणजे दहशतवादी कृत्य असून विरोधकांचा आवाज बंद करण्याचा हा प्रयत्न असल्याची प्रतिक्रिया बाळासाहेब थोरात यांनी दिली. पोलिसांनी नि निपक्षपातीपणे कारवाई केली नाही तर तीव्र आंदोलन करण्याचा इशारा सुद्धा बाळासाहेब थोरात यांनी दिलाय. प्रतिनिधी जावेद सय्यद, MY NEWS, Loni, राहाता.
आज अत्यंत अ, दहशतवादी घटना घडलेली आहे. सचिन चौगुले आणि सुरेश आरणे हे माननीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या कार्यक्रमाला आश्वीला आले होते. परत शिर्डीकडे जात असताना त्यांची गाडी अडवली गेली आणि पाच सात लोक असावे, आता ते त्या सांगतील ते स्वतः जबाबामध्ये काय, परंतु त्यांना प्रचंड मारहाण करण्यात आली. फ्रॅक्चर त्यांचे झालेले आहेत. एक दहशतवादी पद्धतीनं राजकारण करण्याची ही पद्धत आहे. लोकांचा तोंड बंद करण्याचा प्रयत्न आहे, आवाज बंद करण्याचा हा प्रयत्न आहे आणि हा प्रयत्न आपली शिर्डी मतदारसंघातली जनता आणि महाराष्ट्रातली सुद्धा जनता हे अशा प्रकारची दहशत सहन करणार नाही, योग्य जबाब ती दिली. पोलिसांनी मात्र यावर कडक कारवाई केली पाहिजे अशी अपेक्षा आहे. कडक कारवाई, निरपेक्ष असलं पाहिजे पोलीस दलानं, त्या दृष्टीने त्यांच्याकडून कारवाईची अपेक्षा आमची आहे. नाही तर नंतर आम्हाला सुद्धा आमच्या पद्धतीनं शेवटी काही पवित्रे आंदोलनाचे सुद्धा घ्यावे लागतील, परंतु अशा प्रकारचा हा दहशतवाद हा बिलकुल सहन केला जाणार नाही. नाही, आता याच्यात फर्स्ट इन्फॉर्मेशन जी असते हॉस्पिटलमधून दिलेली आहे रितसर संगमनेर पोलीस स्टेशनला, ते पुढं कारवाई होईल.